हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज शुभ शुक्रवार सगळ्यांना. आज शुक्रवार आहे. आज छानपैकी पूजा केली, म्हणून मी तुम्हाला म्हणलं एकदा शेअर करावी पूजा कशी वाटते ते. तर पूर्ण व्यवस्थित कुंचन सेवा पण केली आज मी. शुक्रवार असल्यामुळं काल पण केली होती पौर्णिमेची कुंचन सेवा आणि व्यवस्थित पूजा वगैरे करून कुमकुमार्चन पण केलं होतं. काल पण पौर्णिमेनिमित्त केलं होतं, आज शुक्रवार असल्यामुळं कुमकुमार्चन केले. बाकी सगळं व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली. कशी वाटते तुम्हाला माझी रोजची देवपूजा, बघायला आवडते का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईबर करत नाही तोपर्यंत मला अजून व्हिडिओ कसे बनवायचे, काय बनवायचे हे मला अजून समजत नाही. पण मला जसं जसं टाकता येतील पूजेचे व्हिडिओ वगैरे तर मी तसं तसं करते. तर कशी वाटली पूजा मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ.